म्हणून या ठिकाणी पुणे शहर पिंपरी चिंचवड शहर तथा पुणे जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवारांची या ठिकाणी बैठक आज़, बैठक आयोजित केली होती अॅडव्होकेट असीमजी सरोदे त्याचबरोबर आमचे महाविकास आघाडीचे समस्त उमेदवार त्यांचे प्रतिनिधी यांची बैठक संपन्न झाली याच्यामध्ये मागच्या पंधरा दिवसातला एकूण आमचा निवडणूक विषयक सगळ्यांना काही कोण जो काही अनुभव आहे तो त्या ठिकाणी शेअर करण्यात आला याच्यामध्ये आमचा हा पराभव जो आहे पराभव झाल्यानंतर जनतेचा कौल स्वीकारण्याची मानसिकता आम्ही सगळ्यांनी मागची पंचवीस तीस वर्षामध्ये राजकीय जीवनामध्ये दाखवलेली आहे पण दुर्दैवाने यावेळेस जो काय निकाल आहे हा जनतेचा कौल नसून हा समोरच्या महायुतीच्या उमेदवारांसाठी पडद्यामागच्या ज्या काही शक्तींनी जे काय यंत्रणा राबवली हो ईव्हीएम मशीनच्या संदर्भातले जे काही बदल घडवले त्याच्यातून झालेला हा पराभव आहे त्याच्यामुळे हा पराभव आम्हाला मान्य नाही आमचं याच्यामध्ये स्पष्ट मत आहे की ही जी काय मशिनरी आहे ही एकूणच हॅक करून प्रोग्राम देऊन केलेली आहे या संदर्भामध्ये आज आम्ही सुरुवात करतोय सातत्याने आम्ही तुमच्या समोर येऊ याच्यामध्ये आमचं म्हणणं क्लिअर आहे की पुणे शहर असेल पुणे जिल्हा असेल किंवा राज्यामधल्या ह्या मशीन्स ह्या प्री प्लॅन करून त्याच्यामध्ये प्रोग्राम देऊन केलेले आहेत ज्याच्यामध्ये साधारणतः पंधरा ते पंचवीस टक्के मतं ही त्याच्यामध्ये सेट करण्यात आली होती ती सेट करण्यामध्ये ज्या दिवशी मी म्हणजे सुरुवातीला मी इच्छितो की तुम्हाला नेमके मला काय सांगायचं आणि जी रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेली पुरंदर विधानसभा मतदारसंघाची त्याच्यात त्या अनेक रेकॉर्डिंग पहिली पहिली रेकॉर्डिंग मी या ठिकाणी ऐकवणार आहे ईव्हीएम मशीन म्हणजे तीन मशीनचा एक सेट असतो कंट्रोल युनिट ज्याच्यावर मत नोंदवलं जातं बॅलेट युनिट आणि बॅलेट युनिट युनिट अर्थात यावरील बटन आपण मत नोंदवण्यासाठी दाबतो आणि व्हीव्ही पॅट युनिट म्हणजे आपण दिलेल्या मताची चिठ्ठी या यंत्रातून बाहेर पडते ईव्हीएम मशीन मतदान केंद्रापर्यंत येईपर्यंत फक्त एकच वेळा इंटरनेटच्या संपर्कात येते ही वेळ असते निवडणूक चिन्ह लोड करण्याची यात देखील फक्त व्हीव्ही पॅट हे मशीन इंटरनेटला जोडण्यात येतं आणि निवडणूक आयोगाच्या सर्व्हरवरून संबंधित विधानसभा क्षेत्रात उभा असणाऱ्या उमेदवारांचा डेटा चिन्ह स्वरूपात त्यात लोड करण्यात येतो ती ही एकच जागा आहे जिथे शंका घेण्यास वाव आहे ती कशी तर हे सिंबॉल लोड करताना कोणता कोड वापरण्यात आला आहे हे उमेदवार म्हणून आम्हाला माहिती नसतं त्या कोडचा नेमका काय वापर होतो हे हे देखील आम्हाला सांगण्यात येत नाही असं देखील असू शकतं की तीन मतं विशिष्ट होतील आणि एक चौथं मत म्हणजे प्रत्येक तीन मताच्या नंतरचं एक चौथं मत एखाद्या विशिष्ट पक्षालाच मिळेल शिवाय या कोडला असं एक डिझाईन तयार करता येऊ शकतं की ज्या दिवशी विशिष्ट म्हणजे आमच्याकडं आम्हाला हे लक्षात आलं नाही की आमचं नाही का सिंबॉल अपलोड करत असताना वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस तारीख का टाकण्यात आली ती मशीन फक्त सिंबॉलिक का नाही ठेवण्यात आली तर त्याच्या त्याचा त्या, अर्थ त्या, त्या क्लिअर होता की एखाद्या विशिष्ट दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी वीस नोव्हेंबर दोन हजार दोन हजार चोवीस या दिवशीच सकाळी नऊ ते चार सकाळी म्हणजे आमचं नाही का या राजकीय जीवनामधलं जे काही अस्तित्व आहे हे मागच्या म्हणजे माझं सत्तावीस वर्ष इथं रमेश दादा असेल किंवा अंकुश अन्नासी यांना तर चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्ष आले जस पूर्वी आमच्याकडं पेट्या होत्या त्यावेळेस आम्हाला सकाळी सहा वाजता मतदान केंद्रात जायला लागायचं ती पेटी उघडून आम्हाला ती उलटी करून दाखवायची की त्या पेटीमध्ये काही मतदान टाकलेलं नाहीये आणि मग आमच्यासमोर ती सील करून तिथं सुरू व्हायचं ती सिस्टीम आजही आहे मशीन पेटीच्या जागी मशीन आलेली आहे त्या मशीनमध्ये त्यांनी सुरुवातीला जो मॉकोल दाखवला जातो ज्याच्यामध्ये झिरो आहे झिरो बरोबर आहे तो झिरो सकाळी दाखल होतो त्या मशीनला जो प्रोग्राम दिलेला आहे तो वीस अख्ख्या महाराष्ट्रासाठी माझा हडपसर विधानसभा मतदारसंघ यांचा पुणे कॅन्टिमेट असा राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाला प्रोग्राम क्लिअर कर दिलाय ज्या दिवशी त्या त्या, त्या मतदान नका म्हणजे त्या मशीन मधलं मतदान होणार आहे त्या दिवशीचा त्याला एकोणीस तारखेचा पण प्रोग्राम दिलेला नाही वीसचा पण दिलेला नाही किंवा तेवीसचा सुद्धा मतबोजीचा प्रोग्राम दिलेला नाही त्यांना फक्त प्रोग्राम चिन्ह अपलोड करताना वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा दिलाय सकाळी नऊ ते दुपारी चारचा प्रोग्राम सेट केला ज्या नका मतांची फेरफार होणार आहे ती सकाळी नऊच्या अगोदर होणार नाही ती दुपारी चारच्या नंतर होणार नाही तर त्याच्यामध्ये विषय विषय क्लिअर आहे की एका विशिष्ट दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी नऊ ते दुपारी चार मध्ये वरील नका नका जे काय नका ते काय यंत्र जे आहे ती मशीद जे आहे किंवा तो दिलेला प्रोग्राम आहे तो तेवढ्या विशिष्ट वेळेतच काम करेल इतर दिवशी तो नॉर्मल बिहेव करेल कारण सकाळी मतदानाला सुरुवात करताना मॉकपोल घेणे बंधनकारक असतं त्यात ईव्हीएम व्यवस्थित काम कर, करत आहे हे दिसतं गरजेचं आहे म्हणून ही वेळ नऊ नंतरची सेट करण्यात आलेली आहे आणि समजा नंतर आक्षेप घेतला तर इतर दिवशी नॉर्मल बिहेव्ह करत आणि त्या तशी करण्याची सूचना तशी कमांड त्या व्हीव्ही पॅटला देण्यात आलेली आहे त्यामुळे मतदानाच्या दिवशी झालेला घोळ झालाच नाही हे सिद्ध करायला निवडणूक आयोग मोकळं अर्थात या सगळ्या परिस्थितीमध्ये बाकीचे जे पुरावे गोळा करायचे ते माझ्या सहित बाकीची सगळी मंडळी गोळा करतात अगदी मला तुम्हाला उदाहरण द्यायचं जर झालं तर माझ्या एका मतदारसंघातले मी आता उद्या व्हीव्ही पॅट माझ्याकडे पाच टक्केप्रमाणे पाचशे बत्तीस पैकी सत्तावीस व्हीव्ही पॅट मोजण्याकरता उद्या मी पैसे भरतोय निवडणूक आयोगाकडे त्या सत्तावीस वर्षी मोजल्या जातील माझी निवडणूक याचिका दाखल होती ज्याच्यामध्ये मी आज जे काही मुद्दे तुमच्यासमोर खुलासा करणार नाही ते सगळे मुद्दे येत आहेत की या सदर म्हणजे टॅम्परिंग कसं झालं त्याचबरोबर नाही का टेंडर वोट कसं झालं ह्या सगळ्या गोष्टी देणार आहेत त्याच्या पलीकडे माझ्याकडे जे काही पुरावे येत आहेत जे फक्त माझ्या मतदारसंघापूर्त मर्यादित असून इतर सुद्धा ठिकाणी आहेत त्याच्यामध्ये काही रेकॉर्डिंग माझ्या आहेत की कार्यकर्ते त्या त्या, त्या, त्या मतदारसंघात तो उमेदवार माहितीचा निवडून देण्याकरता प्रकारे कार्यकर्त्यांना लावण्यात मधल्या अडीच वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आता पवारसाहेबांची ओरिजिनल पार्टी होती त्या पार्टीतले आमदार किंवा त्याच्या अगोदर शिवसेना उद्धव साहेबांचा जो ओरिजिनल पक्ष आहे तो त्या पक्षाच्या धनुष्यबाणाचे त्या आमदार फोडण्याकरता आ, का नी, नी या राज्यातल्या भाजपच्या एका वेगळ्या पडद्यामागच्या एका नेत्याला कामकाज दिलं होतं की ज्याच्या नावाने ज्याने कुणालाही चॅलेंज यायचं त्याच नेत्याकडं या सगळ्या गोष्टीची इस्राइल या इलेक्शनची जबाबदारी दिली होती इस्रायली इस्रायलची का टेक्नॉलॉजी घेऊन या संदर्भात पंधरा ते पंचवीस टक्के मतदानामध्ये फेरफार करण्यात आलेला आहे ते टॅम्परिंग करण्यात आलेलं आहे ते सेट करण्यात आलेलं आहे या संदर्भात बोल मी मी तर कॉसुबर भागातून निवडून होतो कायम माझ्याकडे त्या संदर्भातले नाका हितसंबंध नक्की आहेत मी सुद्धा इस्रायली टेक्नॉलॉजी इस्रायलमध्येच काही जी आमची नका संबंधित मंडळ